लोकसभा निवडणुकीत शहरात कमी मतं पडल्यामुळेच नैराश्येतून खासदार प्रणिती शिंदे यांनी पद्मशाली समाज बांधवांच्या अधिवेशनात भाजपावर टीका केली, असं मत माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केलं.
पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमच्या अधिवेशनात खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपावर जोरदार टीका केली होती. त्याचप्रमाणे त्यांनी या लोकसभा निवडणुकीत पद्मशाली समाजाची मतं न पडल्याचा उल्लेख देखील आपल्या भाषणात केला होता. त्यांच्या या वक्तव्यावर भाजपचे शहरमध्येचे इच्छुक उमेदवार देवेंद्र कोठे यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. लोकसभा निवडणुकीत पद्मशाली समाजानं मोठ्या प्रमाणात भाजपच्या बाजूनं मतदान केलं. सोलापूर शहर परिसरात भाजपलाच काँग्रेसपेक्षा लोकसभा निवडणुकीत जास्त मतं पडली. लोकसभा निवडणुकीत जास्त मतं पडली. या नैराश्येतूनच खासदार प्रणिती शिंदे यांनी या अधिवेशनात भाजपावर टीकास्त्र सोडलं. वास्तविक पाहता समाजाच्या अधिवेशनात समाजासाठी काय केलं हे त्यांनी सांगणं अपेक्षित होतं, मात्र तसं त्यांनी न करता भाजपाला लक्ष्य केलं. याबद्दल कोठे यांनी तीव्र नाराजी आणि आश्चर्य देखील व्यक्त केलं.
पंधरा वर्ष आमदार म्हणून काम करणाऱ्या प्रणितीताई शिंदे यांनी मुळातच पद्मशाली समाजाच्या व्यासपीठावरती जाऊन राजकीय भाष्य करणे चुकीचं आहे. काम करायच्या ऐवजी कुठंतरी असे वक्तव्य करून आपण लोकसभेला जे लोकांनी आपल्याला नाकारलं ते नैराश्य, तो राग आपण काल कुठेतरी पद्मशाली समाजाच्या व्यासपीठावरनं व्यक्त केलेला आहे. आपण पद्मशाली समाजाच्या बा बैठकीमध्ये पद्मशाली समाजाला सांगता की मी तुमच्यापर्यंत आले नाही, तुम्हाला भेटले नाही आणि तरी मी खासदार म्हणून निवडून आले, हा कुठंतरी तुमच्यामध्ये सत्तेचा असलेला अहंकार दिसून येतो. तुम्ही जर ताई अभ्यास केला तर शहरातल्या सगळ्या मतदारांनी तुम्हाला दारून नाकारलेला आहे, शहरात तुमचा पराभव झालेला आहे, हे तुम्हाला कुठेतरी मान्य करावं लागतं. परंतु लोकशाहीत एक मतांनी काय होऊ नये, कोणी जर निवडून आला तर ते आपण स्वीकारलं पाहिजे. तुम्ही सोलापूरचे खासदार म्हणून आहात तर तुम्ही विकासाचं बोला, कामाचं बोला आणि तुम्ही व्यासपीठावरती गेल्यानंतर ना काय समाजासाठी केलं, काय करत आहात आणि काय करणार आहात हे जास्त बोलणं कुठेतरी महत्त्वाचं वाटतं. हे करून प्रत्येक समाजातनं इच्छा व्यक्त होणं की त्या समाजाचा आमदार व्हावा, नगरसेवक व्हावा, लोकप्रतिनिधी व्हावं, ही त्या समाजाची इच्छा असणं गैर नाही, परंतु तुम्ही त्यांच्यावरती कुठेतरी त्यांच्या भावना दुखून त्यांच्या अपेक्षावरती अतिक्रमण करणं ही चुकीची आहे. तुमची मानसिकता कुठेतरी बिघडत चाललेली अशी दिसते करून.